कधी तुम्ही ज्वारीच्या पिठापासून इडली बनवली का? नाही ना? तर तुम्ही नक्की बनवून बघा. चला, मी कल्पना तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. खूप सोप्या आणि अगदी 10 मिनिटांमध्ये इडली आपली तयार होणार आहे. तुम्हाला नक्की आवडणार. आणि इथे बघा, खूप छान जाळी पडते, मऊ लुसलुशीत पण होते. चला आता आपण इथे ना सुरुवात करू. तुम्हाला इडली दाखवते. हे बघा, आतमध्ये पण खूप छान अशी जाळी पडलेली आहे. अगदी 10 मिनिटच लागतं, अजिबात आपल्याला इथे आंबवण्याची गरज नाही. नेहमीच आपण डाळ तांदळाची इडली खातो. आज आपण झटपट ज्वारीच्या पिठापासून इडली बनवणार आहे. आता ज्यांना कोणाला बघा शुगर वगैरे असते त्यावेळेस बघा आपल्याला पण इडली खाऊ वाटते, तर आपण बघा काही तांदळाचे पदार्थ खाती नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीने इडली करून बघा. एकच आपल्याला इथे वाटीचं माप घ्यायचं आहे, सर्व साहित्य ह्याच वाटीनं मोजून घ्यायचं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी बारीक 0 नंबरचा रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड असेल ना रवा तर थोडासा मिक्सरला बारीक करून घ्या. त्याच वाटीने एक वाटी दही घेतलेलं आहे. दही मी घरीच लावलेलं होतं. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. एक वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला, पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, हे बॅटर अजून घट्टच आहे. अजून आपण अर्धी वाटी पाणी घालू, म्हणजे एकूण मला इथे 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. असं बॅटर झालेलं आहे, अजिबात गाठी नाही राहिल्या पाहिजे. चला अर्ध्या तासासाठी झाकण ठेवू. रवा पण छान फुललेला आहे. हे बघा, अर्धा तास झालेला आहे. आता मिक्स करून घेऊ परत आपण. हे बघा, सुंदर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता पाव चमचा आपल्याला याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. थोडंसं त्याच्यावर पाणी घालू आणि मिक्स करून घेऊ. हे बघा, आता गॅसवरती मी पहिलेच कुकरमध्ये इडलीच्या भांड्यात म्हणजे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण इथे बघा, जे आपले इडलीचे पात्र आहे त्याला तेल लावून घेऊ. चला आता त्याच्यानंतर आपल्याला इडलीच्या पात्रामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. ते पण एकदम असं खाली सांडेल इतकं नाही भरायचं, थोडं थोडंच त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
चला इथे बघा, सर्व पात्र मी इडलीचे भरून घेते आणि पाणी आपल्याला एकदम कडकडीत असं गरम करायचे किंवा उकळी आल्यानंतरच आपल्याला हे इडलीचे पात्र इडलीच्या भांड्यामध्ये ठेवायचे. चला इथे बघा, सर्व ठेवून घेते आणि आपल्याला फक्त 10 मिनिटासाठी मोठ्या गॅसवर इडली वाफवून घ्यायची. हे बघा, आणि होलावर होल आलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. चला 10 मिनटं झालेले, कुकर मी खाली उतरून घेतलेला आहे, अजून गरमच आहे, जरा 5 मिनटं आपण थंड होऊ देऊ. बघू शकता इथे बघा, खूप छान जाळी पडलेली आहे. हे बघा. चला आता त्याच्यानंतर 5 मिनटं झाल्यानंतर आपण आता इडल्या काढून घेऊ, थंड झालेल्या आहे. आता सुरीना किंवा चमच्यानं आपल्याला इडल्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. हे बघा, तुम्हाला इडली जवळून दाखवते. सुंदर आपली इडली तयार झालेली आहे आणि खूप छान चव लागते. हे बघा, चला सर्व इडली मी काढून घेते. हे बघा, सुंदर आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करत चला, शेअर पण करत चला आणि सबस्क्राईब पण करत चला. चला, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलला त्यांचे खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद. चला सर्व इडल्या मी काढून घेतलेल्या आहे, बघू शकता. चला आपण आता इथे बघा या पद्धतीने ठेवलेल्या आहे आणि सोबत मी चटणी पण बनवलेली आहे. आता चटणीची रेसिपी मी टाकलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर असेल तर लाईक करा, परत सांगते शेअर करा, सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद.